नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर आपल्या सर्वांचा लाडका, वेगाचा शेवट असणारा स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा, पंचम हिंदकेसरी सर्जा आता आपल्याला नक्की कोणत्या मैदानात दिसणार? कारण मित्रांनो, काल झालेल्या मायणी मैदानात सर्जा फायनलला राहिला होता. अतिशय सुंदर अशी गाडी सर्जा आणि बब्याची गाडी पळालेली. गाडीने सुंदर अशा रीतीने पाचवा क्रमांक मिळवला. तर मित्रांनो, मागील दोन मैदानात सर्जा आपल्याला फायनलला दिसत आहे. अतिशय सुंदर असं सर्जाने स्पीड धरलेलं आहे. खूप सुंदर असा सर्जा धावत आहे. तर आता नक्की कोणत्या मैदानात आपल्याला सर्जा पळताना दिसणार हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सुंदर असे दोन आता आपल्याला पारंपरिक मैदानं दिसणार आहेत. ते म्हणजे 7-12 खटाव आणि एक 9-12चं खटावचंच मैदान. तर मित्रांनो, हे सुंदर असे दोन्ही मैदाने नावाजलेली मैदान म्हणून ओळखले जातात. तर या दोन्ही मैदानापैकी नक्की एका कोणत्या मैदानात आपल्याला पंचम हिंदकेसरी सर्जा पळताना दिसणार? तर उद्या सुंदर असं 7-12चं मैदान होणार आहे आणि या मैदानात आपल्याला सर्जा पळताना दिसणार नाही मित्रांनो, कारण सर्जाचं नियोजन झालेलं होतं पण ते कॅन्सल होऊन सर्जा आता आपल्याला 9-12च्या खटाव महाराष्ट्र केसरी या मैदानात पळताना दिसणार आहे. तर या मैदानातील जे प्रथम क्रमांकाचे बक्षीस असणार आहे ते 1 लाख रुपये असणार आहे आणि या मैदानात आपल्याला सर्जा 100% पळताना दिसणार आहे. 2 व 3 दिवसा 3-4 दिवसाच्या गॅपवर आपल्याला सर्जा 9-12च्या मैदानात दिसेल. तर सर्जाचा पैरा कोण असणार हा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी लवकरच घेऊन येऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.